आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार राज्यामध्ये शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आलाय. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी या आराखड्याअंतर्गत राबवलेल्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांबद्दल ते राज्यातील उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी ठरले असून याबद्दल त्यांचा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. शंभर दिवसांच्या कृती आराखड्याच्या अंमलबजावणीची आढावा बैठक सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. यावेळी राज्यातील पंधरा विविध विभाग, विभागीय आयुक्त कार्यालय, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदांमध्ये या आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या उपक्रमांचं सादरीकरण करण्यात आलंय. यामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये सादरीकरणाची संधी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांना मिळाली आहे. नरवाडे यांनी केलेल्या कामकाजाचं उत्कृष्ट सादरीकरण केल्यामुळे ते राज्यातील उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी ठरले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते त्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. सुकर जीवनमान अंतर्गत सेवांची पोहोच सुनिश्चित करण्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणीमान सुलभ करण्यासाठी नऊ उपक्रम राबवण्यात येत आहेत. कार्यालयीन स्वच्छता उपक्रमाअंतर्गत स्वच्छतेची पंचसूत्री तयार करण्यात येऊन जुन्या निरुपयोगी वस्तूंची विल्हेवाट लावण्यात आली आहे. तक्रार निवारण उपक्रमाअंतर्गत आपले सरकार पोर्टलवरती तीनशे एकोणपन्नास तक्रारींचे निराकरण करण्यात आलंय. अभ्यासगत भेटीचं नियोजन, नागरिकांच्या तक्रारी सोडविण्यासाठी लोकशाही दिनाचं आयोजन, कार्यालयीन सोयी सुविधा उपक्रमाअंतर्गत कार्यालयाच्या आवारामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी, स्वच्छ प्रसाधनगृह, सुसज्ज प्रतीक्षालय, प्रथमोपचार पेटी, दिव्यांग अभ्यासगतांसाठी व्हीलचेअर, कार्यालयांचे सौंदर्यीकरण करण्यात आलंय. नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये घरकुल लाभार्थ्यांच्या अडचणी समजून त्या सोडविण्यासाठी प्राधान्य देण्यात येणे, शिवाय कॉपीमुक्त अभियानाचा धुळे पॅटर्न राज्यभरामध्ये नावारूपास येत असून या उपक्रमाचे शिक्षण मंत्री, मुख्य सचिव तसेच शिक्षण आयुक्त यांनीही कौतुक केलंय. या विविध उपक्रमांसोबतच पुढील उर्वरित दिवसांचं उत्कृष्ट नियोजन आदींचं अतिशय उत्कृष्ट सादरीकरण नरवाडे यांनी सादर केल्यामुळे ते उत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी ठरले आहेत. याबद्दल जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांनीही त्यांचं अभिनंदन केलंय.